हनुमंत हनुमंत आणि जामवंत मंदिर आहे. पाहून घ्या एकदा पूर्ण एकदा. आणि पाळपट्टीचा इलाका आहे पूर्ण बघा इथं. हनुमंत आणि जामवंत मंदिर आहे आणि हे पाळपट्टी इलाका पूर्ण पाळपट्टी दिसते इथनं तुम्हाला. झाड झुडं आणि निसर्गाच्या वातावरणामध्ये या पूर्ण इथं दर्शन करायसाठी. जम्मू पाणी इथं हे या गावाच्या ठिकाणी खेडेगाव खेडा हनुमान म्हणून आहे, तिथं तुम्ही या तिथं दर्शन. उंबरदेवापासून ते चार ते पाच किलोमीटर अंतरावर मंदिर आहे. जम्मू पाणी आहे. जम्मू पाणीहून अंतर थोडंसं जावं लागते, तडून दोन ते तीन किलोमीटर अंतरावर जावं लागते. तिथं मन हनुमंत हनुमंत आणि जामवंत मंदिर आहे. पूर्ण पाळपट्टी
बांधू का आता?
हे बघा इथं हे हनुमंताचं मंदिर. हे बघा, हे बघा हनुमंत मंदिर. हे झाडं झुडपं लागलं इथं, झाडं झुडपं लागलेत
बे पाल
बघा पूर्ण. हे बघा इथं पूर्ण
काय
हे पाळपट्टीचं इलाका पूर्ण बघा, पाळपट्टी पूर्ण दिसते मला. हे पूर्ण पाळपट्टी दिसते. हे बघा पूर्ण पाळपट्टी आहे,
हे काय आहे वेदांत?
पूर्ण पाळपट्टी, हे पूर्ण पाळपट्टी आहे. हे दिसते पूर्ण इलाका पाळपट्टी इलाका दिसते मला. बघा हनुमंत आणि जामवंत मंदिर आहे. बघा मारुती मंदिर, हनुमंताचं मंदिर आहे. आरती
दर्शन
हनुमान चालीसा
नाही,
आणि हे आरती हनुमानजी.
दर्शन करा चालले आता.
जामवंत आणि हनुमान मंदिर, हनुमान दोघं एकत्र बस एकत्र बसलेले आहेत एका ठिकाणी. पाहून घे पूर्ण.
अरे महादेवचं सांगता की नाही ते?